अख्ख्या गावात दोन लाखाचं बक्षीस मी एकटीच घेणार आहे होय तर.
I love Lupiya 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 Lupiya. दोन लाख तर थवालाय. अगो बाई, दोन लाख कतल्यानं मिळणार? कतला गोला कलाय पाहिजे, सगळं स्वच्छता कलाय पाहिजे.
कुठं चालीस खराटा हातात घेऊन?
गाव स्वच्छ कलायला.
वय गाव स्वच्छ करायला चाललीस? अगं गावात माझी अब्रू घालवतीस का काय? गावची सरपंच नाही काय तर प्रतिष्ठा आहे का नाही माझी?
हिला काय बायका आहेत रे, ही बहिणीला बी सोडत नाही, बहिणी बरोबर भांडा लागली.
नवऱ्याला तोडव त्या कचा कचा पायात आणि बहिणीच घेऊन बसले काय ना काही. बर, आपल्याला नाही थांबून चालायचं. तुझा सुचरीच्या माग, आम्ही जातो सरपंचनीच्या माग.
बरं बरं.
सुचरे ना हो.
सरपंचिनीच्या मागे यो जाणार आहे ना व?
कशाला? हा, सरपंचनीच्या मागे तुझा, कानडीनीच्या मागे आम्ही जातो.
चल, सरपंचला बघितली की माझ्या किडनीत अटक.
तायडे.
कसं आहेस रे? मी बरं आहे की, तू कशी आहेस?
मी बरी आहे.
अय्यो ए सरपंची ना, तुला काय हेच गल्ली मिळाली का काय ग झाडायला?
रे सटवे, तुझं या गल्लीत काय काम आहे का? हो दुसऱ्या गल्लीला.
अय्यो, माझी गल्ली म्हणतेस काय? तुझी ही गल्ली काय खरेदी केलीस का काय? नवरा सरपंच आहे म्हणून काय गाव खरेदी केलीस का काय म्हणते मी?
वहिनी, काय माहिती का, त्या गलीत पण कचरा लय पडलाय हो, झाडताय का?
कुठल्या कुठल्या गल्लीत?
त्या गलीत हो.
नाही बाबा, लय कंबर दुखायला लागली.
बरं, राहू द्या, मी मग आपलं गंगेला सांगतो, तिला तर दोन लाख भेटतील आपलं.
नको नको नको, मी झाडते की, मला काय झाड आहे ना होय? झाडते मी.
जाऊ त्या गल्लीत झाड आहे.
हो, वय वय, झाडती झाडती.
तुम्हाला सांगू का कानडीन बाई, दोन लाखाचं बक्षीस तुम्हालाच मिळणार आहे.
अय्यो राम पाप, काय म्हणतो तुम्ही? दोन लाखच बक्षीस मला मिळणार?
अहो खरंच काय मिळणार तुम्हाला दोन लाख.
अय्यो, तुमच्या तोंडात तुम्ही घालते बघा मी.
काय?
अय्यो, ते तिळगुळ हो.
असं बोला ना मग.
ते एकोणीस लाखाचं राहू दे, ते आमचं दोन दोन लाखाच काय?
आ, बा- बा.
नाम्या मला ते पंक्चर काढायचं आहे तिकडे गिऱ्हाईकाला जातो.
अरे! थांब की.
ए सुचार थांब.
ए, तू-
ए जुल्या.
माझी शेवंती बांधल्या ना.
ए, थांब ए, तू शेवंती परत.
ए गंगे, शेवंतीला परत बघू.
शेवंतीला बांधाय पाहिजे बाबा, चारा बिरा घालाय पाहिजे मला.
अगं थांब की गंगे
गंगे, अगं तुझ्या रान माझं खुरपूर राहिले.
ए जिप्रिया.
ए जी प्रिया, अरे काय कार गेली?
सरपंच, ह्याने कापले आता आता आपली काय खरं नाही, ह्यानी खरं सांगायला लागते आता.